नमस्कार सगळ्यांना, तयारी स्पर्धा परिक्षेची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहण्याआधी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि SUBSCRIBE करा. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा भूगोल. एकदम सोप्या पद्धतीने आपण महाराष्ट्राचा भूगोल पाहूया. एकदा व्हिडिओ बघितला की कायम लक्षात राहील असे. महाराष्ट्राचा आकार त्रिकोणाकृती आहे. महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र व गुजरात ही दोन राज्य निर्माण करण्यात आलेली आहेत. नंतर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ तीन लाख सात हजार एकशे तेरा चौरस किलोमीटर. तसेच समुद्र किनारा सातशे वीस किमीचा समुद्र किनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे. पूर्व पश्चिम लांबी आठशे किमी व दक्षिण उत्तर लांबी सातशे वीस किमी आहे. तर महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत व तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. महाराष्ट्राचे स्थान भारताच्या पश्चिम बाजूला अरबी समुद्राला लागून उत्तर भारत व दक्षिण भारत जोडणारी भूमी म्हणजे महाराष्ट्र भूमी होय. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार. अक्षवृत्तीय विस्तार पंधरा चव्वेचाळीस उत्तर ते बावीस सहा उत्तर. एकूण एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्ते आहेत. अक्षवृत्तावरून तापमान कळते. तर रेखावृत्तीय विस्तार बहात्तर छत्तीस पूर्व ते ऐंशी चोपन्न पूर्व आहे. एकूण तीनशे साठ रेखावृत्त आहे. रेखावृत्तावरून वेळ ठरवली जाते. म्हणजेच रेखावृत्तीय विस्तार अक्षवृत्तीय विस्तारापेक्षा जास्त आहे. भारत आशिया खंडात उत्तर पूर्व गोलार्धात आहे. भारताच्या पश्चिमेला महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्रातील प्राकृतिक विभाग. महाराष्ट्रात एकूण तीन प्राकृतिक विभाग आहेत. पहिला प्राकृतिक विभाग आहे कोकण किनारपट्टी. कोकण किनारपट्टीचे हवामान सम व दमट आहे. कोकणाची भूमी पश्चिमेकडे अरबी समुद्र व पूर्वेकडे सह्याद्री पर्वत यांच्यामध्ये दक्षिण उत्तर पसरलेली आहे. यामधील लांबट व अरुंद प्रदेशास कोकण असे ओळखले जाते. कोकणात दोन प्रदेश निर्माण झालेले आहे. पश्चिम कोकण म्हणजे खलाटी आणि पूर्व कोकण म्हणजे वलाटी. खलाटी हा समुद्र किनाऱ्याला किनाऱ्याला लागून असलेला कमी उंचीचा प्रदेश यास खलाटी असे म्हणतात. या भागात नारळाच्या बागा येतात. तर वलाटी हे पूर्व कोकण आहे. खलाटीच्या पूर्वेकडील भागास वलाटी असे म्हणतात. या ठिकाणी भाताचे पीक व फलोत्पादन घेतले जाते.
दुसरा प्राकृतिक विभाग आहे सह्याद्री पर्वत. सह्याद्री हा प्रमुख जलविभाजक आहे. या पर्वताचा विस्तार उत्तरेस तापी नदीपासून ते दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत आहे. सह्याद्री पर्वताचा उतार पश्चिमेकडे तीव्र तर पूर्वेकडे सौम्य स्वरूपाचा आहे. तिसरा प्राकृतिक विभाग आहे दख्खन पठार. महाराष्ट्राचा नव्वद टक्के भूभाग हा या प्र पठाराने व्यापलेला आहे. या पठाराचे स्थान सह्याद्रीच्या पूर्वेस, सातपुड्याच्या दक्षिणेस आहे. या पठाराची सरासरी उंची चारशे पन्नास मीटर आहे. महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग. महाराष्ट्रात एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. पहिला प्रशासकीय विभाग आहे कोकण, मुंबई, नाशिक, पुणे, अमरावती, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर हा आकाराने सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे. महाराष्ट्रातील प्रादेशिक विभाग. महाराष्ट्रात पाच प्रादेशिक विभाग आहे. कोकण, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा. या पाच प्रादेशिक विभागात महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे विभागलेले आहेत. कोकण विभागात एकूण सात जिल्हे आहेत. खानदेश खानदेशात एकूण तीन जिल्हे आहेत, तर पश्चिम महाराष्ट्र येथे सात जिल्हे आहेत. तर विदर्भ विदर्भात सगळ्यात जास्त अकरा जिल्हे आहेत आणि मराठवाड्यात आठ जिल्हे आहेत. सगळ्यात जास्त जिल्हे हे विदर्भात आहेत आणि सर्वात कमी जिल्हे हे खानदेशात आहेत. महाराष्ट्राचा भूगोल हा टॉपिक तुम्हाला इथे क्लिअर झाला असेल. महाराष्ट्रातील प्राकृतिक विभाग, प्रादेशिक प्रादेशिक विभाग, प्रशासकीय विभाग, स्थान, विस्तार, आकार, क्षेत्रफळ याच्यावर कुठल्याही एक्झाममध्ये M P S C असो किंवा सरळ सेवा असो, त्याच्यामध्ये एक किंवा दोन प्रश्न हे नक्कीच असतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि SUBSCRIBE करा. धन्यवाद.